छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट असोसिएशनच्या वतीने सोलापुरातील सात मावळे सलग एकोणीस तास दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार हुतात्मा पुतळा चौक येथे करणार आहेत.
नमस्कार, मी अश्विन तुकाराम कडलासकर, ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचा सचिव म्हणून काम करतोय. आमचे सहा विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत स्वतः मी हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत राज्यशस्त्र दांडपट्टा चालून छत्रपती शिवाजी महाराजांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देणार आहोत. त्याचबरोबर या दांडपट्टा फिरवण्याच्या कसबेचे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रूपांतर होणार आहे, कारण की सलग एकोणीस तास हे मावळे आणि मी स्वतः यांच्यासोबत सलग दांडपट्टा फिरवणार आहोत एकोणीस तास. त्याचबरोबर हा विश्वविक्रम सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्याच्या समोर ठीक सकाळी पाच वाजता सुरुवात होत आहे. याच्याने सोलापूरकरांना एक आगळ्या वेगळ्या व ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायची संधी
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला
मिळणार आहे.